माझे नाव विठ्ठल भिकू चव्हाण, रामोनाईक तांडा इथे राहतो मी, पोस्ट गोनोडसा. Mobile number 9049403823. मी 20 वर्षापासून कापूस वगैरे, सोयाबीन, तूर, हरभरा घेतो. शेतकरी मित्र कृषी सेवा केंद्र, तिथून मी बियाणं वगैरे, औषध वगैरे घेतो. चांगला उत्पन्न येतो मला दरवर्षी. 2-3 वर्षापासून मी तिथून खताचे पोते, औषध दरवर्षीच आणतो. जरा उत्पन्न मला यावर्षी जरा चांगलं भेटलं आणि बॅगा बी चांगले आणले होते मी आणि औषध बी चांगले मला दिलेच दुकानदारानं. उत्पन्न जरा चांगलंच भेटलं मला यावर्षी. तर दरवर्षी मला उत्पन्न बरंच वाढून आला. 2 वर्षापासून उत्पन्न 30 ते 40% उत्पन्न बराच वाढ झाली. पण तिथून आणलो त्या दुकानाहून, शेतकरी मित्र कृषी सेवा केंद्र, तिथून तुम्ही तरी औषध घेऊन पहा, चांगला उत्पन्न येईल. बॅगा बी.